एक साधं म्हणणं आहे, हैदराबादचं गॅजेटियर आमचं लागू झालं हे तुम्हाला मान्य आहे का? माईक द्या त्यांच्या हातात. 2 मिनिटात लोकांच्या अडचणी म्हणजे प्रश्न नाही येणार. त्या माणसानं मोठं काम केलंय, ते जिथल्या तिथं व्हायला पाहिजे.
हॅलो.
विखे पाटील साहेबाकडे द्या. विखे पाटील साहेब, आमचं हैदराबादचं गॅजेटियरची अंमलबजावणी झाली का?
मग आपण अंमलबजावणी करण्यासाठी GR काढला ना आता.
ओके, GR याच्यासाठी काढला की अंमलबजावणी करायसाठी? एक प्रश्न. दुसरा ऐका, गॅजेटियर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र हातात दिले जाणार का?
बरोबर आहे. त्या जे काही त्याच्यामध्ये आपण निकष दिलेले आहेत ती पूर्तता केली, नातेवाईक असेल, पुढे खापड पंजोबा पंजोबा किंवा कुटुंबातील तुमचं कोणी असेल, अफिडेविट जरी केलं तरी देणार आपण दाखला.
उदाहरणार्थ क्रमांक 1, पोराव लय महत्वाचा विषय, उगाच ऐका गड्यानो, गोंधळा गोंधळात महापार कंबरड मोरड. समजा हैदराबाद गॅजेटियर मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे 1,23,000 1881 ते 1901 साली 1,23,000 कुणबी दाखवलेत गॅजेटियरमध्ये. त्याचे 5-5 पोरं जरी आता म्हणले 1881 पासून, हा खूप महत्वाचा विखे पाटील साहेब विषय आहे. घाई गडबडीत समाजाचं वाटोळं व्हायला नको. बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागते. 5-5 जरी म्हणलं, 10-10 जरी म्हणलं, 1,23,000 म्हणलं तरी समजा 1.5 लाख धरू आपण, 6 लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले. आत्ता गॅजेटियरचं असं म्हणणं आहे 1,23,000 कुणबी आहेत आणि सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बी कुणबी नाही, मग कुणबी गेले कुठे? याचाच अर्थ 1,23,000 त्या काळाचे म्हणजे आत्ताचे 6 लाख मराठे हे सगळे कुणबी. याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागन विखे पाटील साहेब. एक, धाराशिवमध्ये 97,000 मराठे कुणबी त्यावेळेस दाखवले. बीडमध्ये 1,12,000 दाखवले. त्यांचे 5-5 10-10 म्हणलं तरी आता 5 ते 6 लाख मराठे झाले. मग ते जर कुणबी होते तर पहिले कुणबी गेले कुठं? मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे.
विखे पाटील साहेब, हा आमच्यासाठीचा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मराठवाड्यातले मराठे हेच कुणबी आहेत. या GRच्या माध्यमातून याच पद्धतीनं गॅजेटियर कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब, मुख्य प्राधिकरण याच्यावरती जो काम करणारे 2012चा कायदा जो OBC कायद्याला व्हॅलिड करतो, त्या कायद्याच्या नुसार तुमची त्रिसदस्यीय ही समिती यांच्याकडे सुद्धा हे गॅजेटियर विखे पाटील साहेब द्यावं लागणार आहे, बरोबर का ना? गॅजेटियर द्यावं लागणार आहे. आणि मग ते संबंधित त्या गावातले व्यक्ती, उदाहरणार्थ एका गावात 30 लोक आहेत, 1800 ए दातड काढणारा नाही तर निघा ना घरी. 30 लोक आहेत एका गावात 1881 ते 1901 मध्ये. आज एका एकाला 5-5 बी म्हणलं तरी 3 5 15, 150 लोक एका गावात झाले. त्रिसदस्यीय समितीला असं काम करावं लागेल. इथले मग कुणबी गेले कुठं? त्याचा अर्थ हेच कुणबी आहेत. अर्ज करावा. उदाहरणार्थ तुम्हाला पाहिजेच असेल तर तू कुणबी आहे पण आज तू मराठा आहे, तुझा सातबारा दे, तुझा सातबारा दे. तो इकडे सातबारा नाही, तो कोणाच ते बटन रन करतो, त्याचा शपथपत्र दे, तुला कुणबी प्रमाणपत्र देतो, बरोबर? हा,
आपण जे म्हणता जरांगे पाटील साहेब, तेच अभिप्रेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तेच अभिप्रेत आहे. त्यामुळे अशी अडचण अजिबात नाहीये काही.
आणि विखे पाटील साहेब म्हणते तेच आहे मग याच्यात. बर, ही झाली एक बाजू. आता हेच करावं लागेल बरं का, पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे द्या, 1-2 दिवस तुमच्या हातात येत. पण मी लास्टच सांगतो आता, हे GR मला लढण्यावर लय विश्वास आहे. हे GR फसवणूक करणं, येणं जाणं, लय मराठ्यांनी मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं, हे खूप मी बघितलं. जरी तुम्ही फसलं तरी मराठे कदारणार नाहीत. मराठे कदारणार का? एक भाग झाला. दुसरं, आता आम्ही कापरे कोपरे बघितले, कोणत्या कोपऱ्यात कसं राहायचं काय. दुसऱ्या बारी नाही, फौजा जशा पायथ्याला नेते तशा आम्ही फौजा पायथ्याला आणून ठेवल्यासारखं करू शकतो. पण माझी तुम्हाला गप्पा रे, मला बोलून द्या, माझी विनंती, जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून त्यांनी जर आता अंमलबजावणी झाली, पोराय हो आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राव आपल्या हातात. मला लेकराला समजून घ्या यार, मी तुमचं वाटोळं होऊन असं नाही पाऊल उचलणार. मला आयुष्यात नाही कमायचं रे काही, मला तुम्हाला कमायचंय. माझ्या जागेवर दुसरा असता करोडो रुपयां पदक कमवून घरी बसला असता रे.
जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो, मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक झाली, तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या, त्याचा सुधारित एक GR काढा.
नाही, मी जरांगे पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो, अतिशय विचारपूर्वक ह्या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे GRच्या माध्यमातून. तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपस्थित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा, मी त्यांचं समाधान करीन. त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्यात थोडा शुद्धीपत्रक करायचं, तसंही करू. काय आमच्या सरकार ओपन.
करू म्हणले. ओके, आता प्रश्न सगळे सुटले, आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं. म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरवूच, पण आता एकच राहिला. विखे पाटील साहेब, आम्ही लय तिळ तिळ तडपतो गरीबात लेकरं मोठं करायला, कधी काय मागत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राजावर जबाबदारी टाकली, 15 दिवसात त्या महिन्यात गॅजेट लागू करायची. मी सोडित नाही, मी आहे ना. मला विदर्भ सारखा नीट ऐक, मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो, म्हणजे कुणी देत नाही आजकाल. ते म्हणते जाय तिकडे मग घरी, तुला शान आहे म्हणून तो समाज माया माग आहे. मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही, पुरा महाराष्ट्र मी एक बघतो, म्हणून समाज माझ्या माग आहे. काय रे इकडे कोपऱ्यात बोल नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त, विखे पाटील साहेब, आम्ही लय तर पडतो गरीबाचे लेकर, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय गरज नाही. आणि ते सामंत साहेबाला चांगला माहिती आहे आपला कचका कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आम्ही. एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचत होत, नाही हलून देत म्हणलं की नाहीच हलून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत. नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर मागं सरकतो का. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण करा, काय करायचं आम्हाला राजकारणाचं फाजकारणाचं, आम्हाला आरक्षणाशी मतलब आहे. एकच शब्द शेवटचा सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलालासारखं जर झालं, अभ्यासकाने वकिलांनी वाचिलंय, आता आता वकिला सुद्धा तोंड आणि मी डबल जर काही बोलले तर. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले GR Satara संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे, केशेसचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, 58 लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकेल्या जाणार, हे सगळं सांगितलंय. बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय. जर 4-2 दिवसांनी म्हणले, 8 दिवसांनी याच्यात थोडं चूक हे दुरुस्ती करा, फसवा फसवीचा अंदाज दिसतोय, काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता का रातभर वाचितो का? मला असले खोडीचे लोक आवडत नाहीत. आधी वाचायला 2 घंटे दिलं, टायमाला कुणाच तरी फोन आला की डबल वाचिते. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळं नका करू. पण मी सांगतो ना पोराव तुम्हाला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे. जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव देऊस तर मी उठणार नाही. मराठा समाजाचं वाटलं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी GR काढला की माझ्या टप्प्यातच आहे. मुंबईला येईन, दिल्लीला जाईन, टुपकन उठायचं आणि ते अजून बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून 3 करोड मराठी आरक्षणात घातलेत आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा. जर काही राहिलंच तर मग हा शब्द आहे तुम्हाला, जीवा जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? हे फसिणारच आहेत, फसिलं तर फसू द्या. मी म्हणलं का आता लढत नाही? छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का? मी वारंवार लढण होत असते चूक, एखादी तुमच्याकडून होती, एखादी मायाकडून होती. कळालं का तुम्हाला आता? तुमच्याकडून एखादी चूक होती, एखादी माझ्याकडून पण होती, झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेब दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा, या समितीला आदेश द्या, त्या कलेक्टरांना सांगा गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा. किती दिवसापासून सुरू होणे वाटप? आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहिती.
आता GR आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या GR issue होऊन जाईल. आता काढला मी GR, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या 1-2 दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन,
हे म्हणते 2 दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅझेटनुसार. मी म्हणतो 8 दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ, मग ज्याला पाहिजे तो अर्ज करेल ते.
हा जमला ना? जमला ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काही अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले आहेत. ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना? आता काय ताण नाही ना? हा, म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा, नसता मी विखे पाटील साहेबाच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असतं रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
जरांगे पाटील,
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण आहे.
जरांगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे
धन्यवाद, धन्यवाद. आता
आणि चांगल्या कामासाठी स्वागत राहील. तुम्हाला काही चुकीचं आम्ही करतो म्हणून संधी देणार नाही, चांगल्या कामासाठी संधी देऊ.
वा वा वा. ते म्हणले माझ्या घरी यायचे तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही. गॅझेटियरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होतील. आता माझं शेवटचं म्हणणं आहे, म्हणजे झालं, शेवटचं म्हणजे झालं. मला वाटतं उपमुख आहे, शांत बसा एक मिनिट, तुम्ही बोल नका यार, वरचेच लय बोलता, वरचे बंद करा नाही तर खाली द्या ना फेकून यांना. मला असं वाटतं विखे पाटील साहेब, बाबाराजेजी साहेब, अरे सगळेच आले, गोरे साहेब, आमचे सामंत साहेब, ते तर आधीच गुलाल लावून आलेत. हा सरनाईक साहेब, हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावर लय दंड टाकलाय, जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून. माझं एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय 100% दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं,
मला वाटतं
तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
हे आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून घेऊ किंवा तरी
शांत बसा पोराहो, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते.
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐकून घ्या ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे GR आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केलेत, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले 3 दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो झाले काय पोरं?
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय आहे, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं ए पोरा शांत बसणार रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी तिघांनी पण यावं. ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण सांगतो.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि माझे
अहो तुम्हीच सगळं म्हणलं आम्ही ना तुमच्याच नावाने उद्या नारळ फुटणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच, म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात घ्या.
आमची इच्छा सांगितली, येते नाहीत नका काय.
नाही मनोजजी, आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात, तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो. आज जो GR आम्ही सगळ्यांनी मिळून काढलाय, विखे पाटील साहेब इथे घेऊन आलेले आहेत, याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची संमती असल्यामुळेच आम्ही इथं आलेलो आहे. तर आमची सगळ्यांची, कारण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले, त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आलंय. तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो.
आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावा म्हणून ते यावा म्हणून नाही. मी कोतवालाच्या हाताने उपोषण सोडायला बसलोय. ते कटुता असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले, असं काही अडचण नाही. पोराय हो, उपोषण सोडायचं का?
नाही, माझी अडचण काय आहे?
सोडा.
सोडायचं का? फोनवर फिनवर नुसतं बोलत नाही. उपोषण सोडायचं का? सोडायचं का नाही? काय म्हणतात? थांबा थांबा थांबा, शांत व्हा शांत व्हा.
ए थांबा रे, थांबा.
नाही अरे तुम्ही नीट शांततेत सांगितलं तर नीट होईल, नाही तर फालतूपणा केला तर निघा घरी. मग नीट सांगा. त्यांचं म्हणणं असं आहे, मुख्यमंत्री उपोषण सोडायला आणा, म्हणून ते म्हणते उपोषण सोडायचं नाही. आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे, तुमच्यासाठी मी महत्वाचा आहे का तुम्हाला फालतूपणा करायचा आहे? हा, मग मी महत्वाचा आहे ना, यांच्या हाताने गोयना उपोषण सोडायचं. आपल्याला गॅजेट पाहिजे होतं, आपल्या लेकराचा कल्याण झाला, गेला विषय खड्ड्यात. नाही म्हणण्याचा उद्देश ते होता. मी जाणून घेतो म्हणून तर पोरं माझ्या संग आहेत. ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही, नाही कमून म्हणतेत. त्यांचं म्हणणं काय आहे? सगळं ऐकून घेतं पट्ट्यायचं, म्हणून हे पट्टे माझ्या संग येतं. त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे यावत, मग उपोषण सोडू. पण आपला उद्देश काय आहे? मराठा आरक्षण ते मिळालं बस झालं. एखादा येत नाही का मरो का मग इथं बसून मी? मग हे बी कळायला पाहिजे तुम्हाला. त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला, का मारता का मला? सोडू का आता? ओके, चला, धन्यवाद. दम्मानी गावाकडे जायचं. आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दम्मानी पळवा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. पोराव एक मिनिट थांबा रे, पोराव एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. ए डीजे, डीजे बंद करा रे. अरे डीजे बंद करा, एक मिनिट, एक विषय राहिला. परवा काय झालं मुख्यमंत्री साहेब, लातूरला 2 पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून, आणि काल इथं CSTला 2 पोरांचे बळी गेले अटॅक. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस बा, गरीबाचे लेकर आहे.
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही, आपल्या GR मध्ये उल्लेख आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे अनुग्रह आपण दिलं इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी, आपले बलिदान गेलेल्या पोरायचं 2 सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत. मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता, मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, लढेंगे.
2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा. पोरं आभार मानू द्या मंत्री महोदयाला. 2 मिनिटं शांत राहा.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी धर्मवीर संभाजी महाराज की, माननीय जरांगे पाटलांचा.
गणपतीची आरती होईल बरं का यांच्या आभार मानल्याच्या नंतर.
माझे मंत्रिमंडळाचे सहकारी माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, माननीय उद्योग मंत्री उदय सामंतजी, माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब, राणा जगजितसिंग आमचे आमदार महोदय, आमचे खासदार चव्हाण साहेब, व्यासपीठावर सर्व या मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता या उपस्थित सर्व माझे बांधव भगिनी, राज्यभरातून आलेले सर्व माझे मावळे, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित मित्र हो.